शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला गवताळ जो आपल्या प्लॉटमध्ये ऊस येतो तो कशामुळे येतो आणि त्याचं नियंत्रण कसं आपण ठेवायचं या संदर्भातली माहिती देणार आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट्स आल्या की आपण ज्यावेळी जेटा कोंब काढतो किंवा ऊस आपला तोडला जातो, खोडवा होतो, त्यावेळी आपल्या प्लॉटमध्ये नसतं, पण जेटा कोंब काढल्यानंतरनं आपल्या प्लॉटमध्ये गवताळ रोपांची संख्येत वाढ झालेला दिसतो आणि गवताळ रोपांच्या संख्येत वाढ झाल्यामुळे आपली जी चांगली रोपं आहेत त्यांना सुद्धा जेटा काढल्यानंतर गवताळ रोप असं गवताळ ऊस यायला सुरुवात होते. तर हे कशामुळे होतं मित्रांनो, तर तुम्हाला मी इथं या ठिकाणी दाखवतो की हे बघू शकता, ही ही गवताळ वाढ झालेली एक ठोंब आहे, दाखवतो. तर या ठिकाणी मित्रांनो अशा पद्धतीच्या ज्या कोंब असतात हे गवताळ उगवलेली ठोंब आहे. ह्या गवताळ उगवलेल्या ठोंबीचं जर आपण कापलं आणि ते कापल्यानंतर ना आपण पुढच्या सर्व जेटा जो काढतोय त्या जेट्यांना जर ह्याचं इन्फेक्शन झालं ह्याचं इन्फेक्शन झालं तर त्याचं इन्फेक्शन त्या ठिकाणी होऊन ती ठोंब सुद्धा तुमची गवताळ होते. तर यासाठी पर्याय मित्रांनो काय करायचा, तर आपण जे अवजार असा इळा कोयता कोणताही जे वापरणार असो जेटा काढण्यासाठी ते निर्जंतुक करून घ्यायचं आहे मित्रांनो. म्हणजेच काय करायचं, निर्जंतुक करून घ्यायचं म्हणजे उकळतं जे पाणी असतं त्या उकळत्या पाण्यामध्ये आपण हा विळा जे अवजार आपण वापरणार आहे ते अवजार प्रॉपर त्या इळा किंवा जे काय असेल त्या गरम पाण्यामध्ये तुम्ही बुडवून ठेवायचं आहे. उकळत्या उकळत्या पाण्यामध्ये बुडवून ठेवल्यामुळे ते निर्जंतुक होणार आहे. आणि निर्जंतुक झाल्यानंतर जर तुम्ही वापरलं तर त्या ठिकाणी तुमच्या इळ्याच्या वरती जे गवताळ एखादी ठोंब तुम्ही कापलेली असेल तिचं जर इन्फेक्शन असेल तर ते निघून जाणार आहे आणि ते तिथून पुढचं तुमच्या प्लॉटमध्ये अख्ख्या कुठेही तुम्हाला गवताळ दिसणार नाही मित्रांनो. तर आपण हा अशा पद्धतीनं निर्जंतुक उकळत्या पाण्यात इळा घातल्यानंतर अशा पद्धतीनं कोंब काढून मित्रांनो घ्यायचंय असे. जर तुम्ही ही पद्धत वापरली तर तुमच्या प्लॉटमध्ये कुठेही तुम्हाला अशा गवताळ ठोंबे वाढलेल्या दिसणार नाहीत मित्रांनो. तर माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या स्मार्ट बळीराजा युट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.